वेगवेगळ्या पद्धतीने आपण कारल्याची भाजी बनवत असतो. कधी आपण कारले फ्राय करतो, कधी कारल्याचे काप करतो, तर कधी आपण भरली कारली बनवत असतो. परंतु आज जरा वेगळ्या पद्धतीने आपण कारल्याचे काप बनवणार आहोत. ह्या पद्धतीने जर कारल्याची भाजी बनवली तर बिलकुलही कडू न लागता रुचकर व चविष्ट अशी भाजी बनली जाते. आपण सुरुवात करूया. इथे मी तीनशे ग्रॅम कारले घेतलेले आहेत. कारले ही पातळच पाहून घ्यायची, जाड कारली बिलकुल घ्यायची नाहीत. इथे कारल्याला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे व एका सुती कपड्याने पुसून घेतलेलं आहे. कारले मी कोरडी करून घेतलेली आहेत. इथे या साईजचे मी दोन छोटे कांदे घेतलेले आहेत. गॅसवरती आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये भरपूर असं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आता आपण कारले फ्राय करून घेणार आहोत. कांदे पण यासोबतच आपण फ्राय करून घेणार आहोत. आलटून पालटून आपण कारली फ्राय करून घेणार आहोत. तसेच कांदेसुद्धा आलटून पालटून आपण फ्राय करून घेणार आहोत. कारल्यांचा कलर चेंज होईस्तोपर्यंत आपण त्यांना फ्राय करून घेणार आहोत. खरपूस असा कारल्यांवरती कलर आला पाहिजे. इथे आपले कांदे फ्राय झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊ. कारली जर खूपच मोठी असतील तर त्याचे दोन तुकडे केले तरी पण चालू शकेल. कारली इथे आपली फ्राय झालेली आहेत. कारली आता आपण काढून घेऊ. याचप्रमाणे सर्व कारली आपण फ्राय करून घेणार आहोत. आता उरलेली कारली पण यामध्ये आपण घालून फ्राय करणार आहोत. ह्या कारल्यांना देखील आलटून पालटून आपण फ्राय करून घेणार आहोत. यांचा देखील कलर चेंज झाला की यांना आपण काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे कारली आपली फ्राय झालेली आहे. गॅस आता बंद करायचा आणि कारली सर्व काढून घ्यायची. इथे पाहू शकता तुम्ही सर्व कारली फ्राय झालेली आहेत. यांना आता थंड होऊ द्यायचं. कारली इथे थंड झालेली आहेत. आता कारल्याच्या आपण चकत्या कापून घेणार आहोत. जास्ती पातळ पण नाही आणि जास्ती जाड पण ह्या चकत्या कापायच्या नाहीत. तुम्ही पाहू शकता कारल्यांच्या चकत्या सर्व आपल्या इथे कापून झालेल्या आहेत. आता हे दोन कांदे देखील आपण कापून घेणार आहोत. कांद्याचे चार भाग करून घ्यायचे.
कांद्याचे इथे चार भाग करून झालेले आहेत. आता कांद्याच्या पाकळ्या आपण वेगवेगळ्या करून घेणार आहोत. सर्व कांद्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्यात. इथे सर्व कांद्याच्या पाकळ्या वेगळ्या झालेल्या आहेत. आता एका वाटीमध्ये आपण यांना काढून घेणार आहोत. गॅसवरती आता एक कढई ठेवायची. कढई चांगली गरम झाली की यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. गॅस कमी ठेवायचा आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. आता जिरे मोहरी तडतडली की यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे तो घालायचा. कांदा गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा इथे गुलाबीसर रंगावर परतलेला आहे. आता यावरती आपण मसाले घालणार आहोत. एक चमचा घरगुती मसाला घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर पाव चमचा घातलेली आहे, अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व कापलेली कारली यावरती आपण घालून घेणार आहोत. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व कारल्यांना मसाला लागला पाहिजे. कारली आपली आता छान परतून झालेली आहेत. आता यावरती शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. इथे मी तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही कूट इथे घालू शकता. चवीनुसार आता मीठ घालायचे. आता हे छान ढवळून घ्यायचे. कारल्याला सर्व बाजूने मीठ मसाला लागला गेला पाहिजे. या पद्धतीने याला आता आपण ढवळून घेणार आहोत. आता यावरती आपण चार पाच चमचे पाणी शिंपडणार आहोत. मसाला सर्व कारल्यांच्या कापांना व्यवस्थित लागला गेला पाहिजे यासाठी आपण हे पाणी घातलेलं आहे. आता मिनिटभरासाठी यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. इथे एक मिनिट पूर्ण झालेला आहे. कारलं छान तळापासून आता ढवळून घ्यायचंय. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
छान खरपूस असं कारलं आपलं झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता कारलं आपलं अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. एक चमचाभर यावरती आता आमचूर पावडर घालायची. व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं आहे. खरपूस आपलं कारलं तयार झालेलं आहे. आता आपण चिरून ठेवलेला कांदा यावरती घालणार आहोत. कांद्यामध्ये मूळचाच गोडपणा असतो, त्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी व्हायला मदत होते. बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे. ही आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. अतिशय रुचकर भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.